नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. इथं दिग्रस नगर परिषदमध्ये अतुल पंत यांनी मुख्य अधिकारी कार्याचा कार कार्याचा कारभार स्वीकारला आहे. अतुल पंत मुख्य अधिकारी हा नागपूरला उपायुक्त असताना त्याआधी दारव्हा आणि पुसद नगर परिषदमध्येही कार्यरत होते आणि दिग्रसच्या नवनिर्वाचित आलेल्या दिवाळीच्या पर्वावर आल्या होत्या माधुरी मॅडम, माधुरीताई मडावी ह्यांनी दिग्रसला दिग्रस नगर परिषदमध्ये आर्थिकदृष्ट्या पुष्कळ काही कमावून दिले नगरपालिकेला आणि लोकांकडे घरटॅक्स, नळ बिल पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून थकीत होते, ते त्यांनी जोमानं वसूल केले, नगर परिषदमध्ये भर टाकली. त्या मॅडमला राजकीय लोकांनी इथून हाकलून दिलं आणि राजकीय लोकांनी यासाठी हाकललं म्हणतात की विधानसभेमध्ये राजकीय लोकांचे मतदान कमी होईल मॅडम जर इथं राहिल्या तर, कारभार करत असल्या तर, कारण इथच्या लोकांचे, काही स्थानिक लोकांचे, आजी माजी लोकांचे अतिक्रमण भरपूर झालेले आहेत. त्या अतिक्रमण पाळाच्या मागे लागल्या होत्या, काही लोकांचे अतिक्रमण पाळले, म्हणून यांच्या मतानं, आजी माजीच्या मतानं वापरू देणारा अधिकारी या ठिकाणी पाहिजे असं राजकीय लोकातून, वर्तुळातून बोलल्या जात आहे. आणि मुख्य अधिकारी माधुरीताई मडावी मॅडम यांना अमरावती येथे जमा केलं म्हणतात आणि त्यांच्या जागी अतुल पंत मुख्य अधिकारी, दिग्रसचे मुख्य अधिकारी म्हणून त्यांनी प्रभार सांभाळलेला आहे आणि खरे कार्य त्यांचं सोमवारपासून जोमाने चालू होणार आहे. सुंदर शहर बनवणार आता त्यांनी बनवणार आहो असं आश्वासन दिलं आहे. आता लोकांचे, दिग्रसच्या नागरिकांचे, सुज्ञ नागरिकांचे, पत्रकार लोकांचे अतुल पंत मुख्याधिकारी अतुल पंत यांच्याकडे लक्ष लागले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.